नमस्कार, मी विनोद डावरे, ऐश्वर्या डावरेचा पप्पा. एखाद्या बापाला एखाद्याचा बाप असणं अशी ओळख सांगायला अजिबात लाज वाटत नाही. जेव्हा की मुलांना जगत असताना आपल्या बापाच्या नावावर जगलो असं म्हणतात, पण मी एक बाप आहे जो मुलीच्या नावावरती मोठ्या अभिमानाने जगतो आहे. ऐश्वर्या डावरेचा भरतनाट्यमचा नाट्य आविष्कार नृत्य आविष्कार आता इथे संपन्न होणार आहे.
हॅलो गाईज, मी Atul Marathi Kalakar तुमचं स्वागत करतो मी माझ्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, हा व्लॉग आज थोडासा पर्सनल होणार आहे, कारण आज आमच्या परभणीतील एक हरहुन्नरी कलावंत भरतनाट्यम नृतिका ऐश्वर्या डावरे हिच्यावर मी हा व्लॉग केला आहे.
कलाकार कोण असतो की ज्याच्याकडे कला असती, पण तो तो कलाकार फक्त स्वतःकडे कला न ठेवता तो दुसऱ्यांनाही शिकवण्याचं किंवा विद्या ग्रहण किंवा विद्या दान करण्याचं तो जेव्हा का काम करत असतो तो तो खरा कलाकार असतो. तर याच हेतूने तिने ऐश्वर्याजीने स्वतःचे नृत्याचे क्लासेस सुरू केले. त्यानंतर सेलू, दिल्ली इथे त्यांचे ब्रँचेस पण आहेत. ती प्रत्यक्ष आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती क्लासेस घेते आणि दोन हजार तेरा साली तिला बालश्री अवॉर्ड म्हणून अवॉर्डनी पण तिला सन्मानित करण्यात आलं. तिने सुरुवातीचं शिक्षण श्रीमती मीरा पाऊसकर यांच्याकडे.
हाय, मी ऐश्वर्या डावरे, मी एक भरतनाट्यम डान्सर आहे आणि आज अ, जीवन कला मंदिर विद्यानगर परभणी या ठिकाणी अ, माझा भरतनाट्यमचा आणि माझ्या विद्यार्थिनीचा अ, या ठिकाणी अ, डान्सचा कार्यक्रम होणार आहे. अ, तर डान्सबद्दल माहिती सांगायची किंवा नृत्याविषयी माहिती सांगायची तर भरतनाट्यम हा नृत्य प्रकार भारतीय नृत्य परे परंपरेमधला सगळ्यात जुना नृत्य प्रकार म्हणून याला ओळखलं जातं. जवळपास दोन हजार पाचशे वर्षांची असलेली परंपरा या नृत्यकलेची आहे आणि त्याच्यानंतर ती उपजत असणं आणि ती भारतामध्ये रुजवून ठेवणं हे बऱ्याच कलाकारांच्या मार्फत, बऱ्याच गुरूंच्या मार्फत या ठिकाणी आज केलं जातं. अ, यामध्ये भारतीय परंपरा कशी होती, कशी आहे याबद्दलची माहिती आपल्याला बघायला मिळते. त्याचबद्दल अ, बऱ्याच देवदेवतांची स्तुती, त्यांचं कौतुक हे नृत्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने सादर करता येईल ह्यासाठी अ, कुठलेही शास्त्रीय अ, नृत्यांगना ज्या असतात त्या त्याचा प्रयत्न करत असतात. आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही गणेश वंदना, अभंग, अ, त्याप्रमाणे नरसिंह स्तुती, अ, शिवस्तुती अशा पद्धतीने एक नृत्याचं सादरीकरण या ठिकाणी करण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. Thank you.
तूच माझा मायबाप, पाठीवरती पडते माझ्या कौतुका. सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन रखते सबकी लाज. सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे काज. मंदिर में सजे बिहारी.
नारसिंहाय ॐ नमो नारसिंहाय ॐ नमो नारसिंहाय. धिमि तां तां धिमि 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 तकिट धिमि धिं धिं धण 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 तकिट धिमि तां तां धिमि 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 तकिट धिमि धिं धिं धण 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 तकिट तथरि धण तचुनुत धिमि धण धण चुणु धिमि धिमि तकिट धिं धिं तथरि धण तचुनुत धिमि धण धण चुणु धिमि धिमि तकिट धिं धिं. ॐ नारसिंहाय उग्रसिंहाय दम्भोलि तीक्ष्णनख दिव्यसिंहाय उग्राय वीराय वज्रदंष्ट्राय ज्वालामालिने ज्वलन्मुखाय. ॐ नारसिंहाय उग्रसिंहाय दम्भोलि तीक्ष्णनख दिव्यसिंहाय उग्राय वीराय वज्रदंष्ट्राय ज्वालामालिने ज्वलन्मुखाय. धिं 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 तत्त जगदत्त दानवा भञ्जन क्रूर हिरण्यकशिपु ध्वंसकाय. महादंष्ट्रायुध महाज्वालाय भैरवारंभरा विश्वम्भराय घोर विक्रम दैत्य दानव भञ्जन शूर हिरण्य.
जातीत होता तो, पण तुझं कौतुक, खूप खूप कौतुक. आणि तुझं कौतुक सोहळा बघण्यासाठी एवढे लोक, एवढे दिग्गज लोक इथे आलेले आहेत. महाराजांची प्रत्यक्ष उपस्थिती या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला इथे मिळालेली आहे आणि त्यांचे आशीर्वाद डायरेक्ट तुझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. खूप खूप अभिनंदन. परभणीमध्ये आपल्याला मिळालेला आहे, परभणीकरांना मिळाला आहे. जो फक्त लेखक आहे नाही, जो लेखक आहे, दिग्दर्शक आहे, निर्माता आहे आणि त्याही पुढे जाऊन स्वतः उत्कृष्ट ऍक्टर, या चारही क्वालिटीज ज्याच्यामध्ये आहेत असा आमचा अतुल साळवे.
मित्रांनो, सर्वात सन्मानापैकी सर्वात मोठा सन्मान जे असेल ते आपल्या घरातला असतो. कारण कसं असतं की आपल्या कर्तृत्वाला कौतुकाची थाप देणारे हे आपलेच लोक असतात. असाच काही सन्मान माझे प्रेरणास्थान असलेले माझे गुरुवर्य श्री रविशंकर झिंगरे यांच्या हस्ते माझा सन्मान झाला.
यावर्षी गंमत असते नात्याची या नाटकासाठी अभिनयाचं प्रथम पारितोषिक त्यांना मिळालेलं आहे.
मुलगा एकमेव कलावंत असा आहे की ज्याला आतापर्यंत अभिनयाचे बारा बारा मेडल मिळाले.
या सन्मानासाठी मी ओम पूर्णवादी संगीत कला अकादमी परभणी आणि गुरुवर्य श्री किशोर पुराणिक सर व विनोद डावरे यांचा ऋणी आहे.
नक्की सांगा, अतुलला नक्की कळवा की कार्यक्रम कसा वाटला आणि त्यातल्या त्यात तिचा तो नरसिंह व स्तुतीचा जो कार्यक्रम आहे तो डान्स कसा वाटला यावर मात्र प्लीज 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 आवर्जून कॉमेंट करा. धन्यवाद.